घ्या ना काकू बापा, पात पुरले ना आता, सर्वांचेच पुरले. व्हा ना समोर समोर. हे पोरे चिमणे, मी काय म्हणतो, पाणी आण ना म्हणलं, पाणी आण सर्वीवर. नाही झाबरू दादा, पाणी आणा बरं, पाणी आणून ठेवा तुम्ही. आता बायांची पातच पुरते म्हणलं, लगेच पात पुरते म्हणलं आता. हो आता सणा सण भिडलो म्हणलं आम्ही सर्वात बाया पाहणं समोर समोर राहणं, पाणी तर पाजा बापा. मला काय तुमच्या तर काय झालं मग, मला काय मारते का तुम्हाला पाणी पाजायला बापा, काय कल्ला करते का? पाणी आणा विहिरीवरून जा. अरे बापरे, एवढ्या बायाला मी पाणी कुठपर्यंत आणू म्हणलं, एका एका झारीनं एका गुंडानं होते का म्हणलं. रप रप रापकन एक पात लावा तुम्ही, मी सांगतो पाटलाले, रप रप विहिरीवर या, विहिरीवर दम मारा पाण्याचं. नंतर प्या कुठं ताण लागा लागली थंडीच्या दिवसात नी. आई म्हणता बाबा घरून पिऊन आलो तर आम्ही दिवसभर पाणी पित नाही म्हणलं मावशी, मग काय तर. हा मलाच म्हणता पाणी आणा झाबरू, कायच करावा तुमचं. वा विहिरीवर पंप चालू करतो.
हे पोरी, होय शानीबाई, घे ना समोर समोर आहे ना शांताबाई. आणि लवकर इथंच उपटा लागली, इथंच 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 झमाल झुमल करते. पटापट पटापट पाहतो लावा ना बाबा. ते पाय ना बाया कशा समोर आहे म्हणलं, रपा रपा पाया घ्या कसे घ्या लागले ते पाय ना. हा मग काय तर पायाच्या समोर राहिलं पाहिजे आपण, जवान बाईन काय तर मागं मागं राहतं.
पाटील बाया पाणी पितो म्हणते, पाणी पाणी पितो म्हणते बाया, पाणी आण म्हणते. मोटर चालू करून देतो ना, कुठपर्यंत आणत बसू एवढ्या बायाले, एवढ्या बाया कुठं काय एक एक गिलास बी पितो म्हणलं तर पंचवीस ग्लास पाणीच पिते नाही, पन्नास ग्लास पाणीच लागेल नाही. हा मोटर चालू करून टाकू, पाच मिनिटात बाया पाणी पिते, रपकन मग पात लावते म्हणते.
बरं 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 असं आहे का? पाणी पितो म्हणते का बाया? बरं बरं पिऊ दे ना, पिऊ दे, पाणी पिऊ दे. पाणी पिऊ देत नाही का लेका झाबरू? हा आणि पुन्हा गोळा कर म्हणलं, हा, पुन्हा गोळा कर म्हणलं. हो हो कर, मी इथं धुऱ्यावर उभा राहत म्हणलं. हो हे पात पुरू दे आणि पाणी पाजू दे. आज आपलं होते काय म्हणलं, एवढं होऊन जाईल ना आपलं पाच एकर. आणि तिकडे जावं लागत ते पलीकडचं पाच एकर म्हणलं, म्हणून म्हणू लागलो एवढे मजूर करायला लावले आपण, झालंच पाहिजे म्हणलं दोन तीन दिवसात आपलं पटकन. बापरे शांताराम सावकार काका, बापरे मजूर तर भरपूरच लावून टाकले बाबा तुम्ही आज, तर भयानक मजूर लावले म्हणलं. बा मजुराची काही कमीच नाही केली तुम्ही आज, भाऊ खूपच बाहेर लावले म्हणलं पंचवीस तीस. ये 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 म्हणलं, ये कुठं चालला म्हणलं मारुती, ये म्हणलं मजूर कसे लावले म्हणलं. मग काय तर असं आहे ना ते, फटाफटा निंदून घ्यायचं म्हणलं एवढा मजुरांना रप्पा रप्पा, तुमच्यासारखा थांबलत बसायला पुरत नाही ना. हो ना सावकारानं कमालच केली बाबा, मी चाललो होतो म्हणलं वावरात म्हणलं, पाहिलं म्हणलं मजूर, मग म्हणलं इकडून आलो म्हणलं तारात म्हणून. बापरे कमालच केली ना, असं पाहिजे म्हणलं सपाटा रप्प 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 मजूर सांगितलं आणि दोन तीन सात निदान खुरपून खलास, लगेच फवारणी केली, डवरे मारले की मोकळं काम. मग माणूस आपापल्या कामी. ते काय झ- झंझडा करत बसतात, दोन मजुरांनी टिमिक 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 लावता, घरच्या बाया येत नाही काही नाही, घरच्या बाया जीव काढ. मारुती आपलं कामच तसं आहे म्हणलं, रप्प रप्प तुला माहित आहे ना, आपल्या जवळ शेती जेवढी तेवढीच आपली मेहनत बी आहे म्हणलं, तेवढंच आपलं रोजदार बी आहे म्हणलं, तेवढं झबरू आपलं व- काम करते म्हणलं. हा काय म्हणलं बायाच्या मग कसं आहे झबरू म्हणलं, काडी घेऊन जाय रप्प रप्प. हा रपकन मस्त चालून देते म्हणलं, पटापटा पटापटा पुन्हा आणि पाठीमागच फेका लागला म्हणलं झबरू म्हणलं. मग काय एवढ्या बायाचे रप्प रप्प सोयाबीन चौतडा काय ठेवते का बाया रपकन असं लावा लागते म्हणलं मजूर. मग काय तर बसता तुम्ही लेका जेव्हा झांबलात, अरे झांबलाचे दिवस आहे का लेका हो ए?
आनंद बापा, पाणी आनंद बापा, काय तुम्ही आमच्या मागं मागं राहता का? आम्ही का निंदा लागलो नाही
आणा पाणी सर्व बाहेर ताण लागली नाही, चालू करा मोटर चालू करा. आम्ही येतो म्हणलं तिथं, येतो म्हणलं. हो हो, चालू करा. आ, तुम्ही बाबा पाणी नाही पाहिजे तुमच्या इकडे एवढे मोठे मजूर.
ए चिमणे आणतो ना पाणी का घे ना पिन तू विहिरीवर होय ना सर्वच बाया. आता एक एक तर पात लावायची आहे इकडून पटकन. हा रपकन एक पात लावा आणि रपकन पाणी प्या. आम्ही का नाही म्हणू लागलो तुम्हाला पाणी प्यायचं? घे पाहिजे हरभरा उपटशील म्हणलं. हा सोयाबीनच्या दाण्यात दुसऱ्या गव्हातच उपट म्हणलं, बाकीचं नीन म्हणलं, नाही हरभरा निंदून टाकशील म्हणलं पूर्ण.
नाही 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 पाटील, बरोबर आहे तुमचंच बरोबर आहे म्हणलं. हो तुमचंच बरोबर आहे. असाच पाहिजे सपाटा. रप्प रप्प मजूर लावले धडकाने एक दिवस पंचवीस तीस आणि पाच दहा एकर खलास निंदून लगेच डवरण फवारणी ओकेच काम, काही टेन्शनच नाही. मग काय करत बसा लग्न मार्केट इकडे तिकडे आपले कामं. हे बरोबर हे पटलं आपल्याला एकदम शंभर टक्के पैसे जाईल. हे कसं काय म्हणलं, किती टायमीपासून किती टायमीपर्यंत आहे म्हणलं मजूर म्हणलं? अरे बाबा हे मजूर नाही का नऊ वाजतापासून आहे चार वाजेपर्यंत. हां नऊ ते चार आहे म्हणलं. मग काय आता हेच पुरते ना आपल्याला, काय करतं मग सकाळून बाया येत नाही म्हणलं. हां मग दुपारून काय आले तर घलगो मलगो करतात म्हणलं, दिवस कमी आहे म्हणलं. सकाळून नऊ वाजतापासून चार वाजेपर्यंत पुरते म्हणलं. हां तेच मजूर लावायला पुरते म्हणलं. हे काही मजा नाही. दोन बाया तीन बाया हलगो मलगो काय ते घरची बाईले घेऊन बा गोष्टीच बघारत राहते म्हणलं. काय निरा गोष्टीच करते म्हणलं बाया म्हणलं. हे असा सपाटा पाहिजे म्हणलं. पाठी मग झाबरू मी हे ते रप्पा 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 बाया असा पाहिजे म्हणलं निंदा.
चला बाय हो, पाणी पिता का म्हणलं सर्वजण? गावाकडून राहता बाबा, निंदून राहता लावा ना पाता रप रप या ना पटपट. हा चला पटापट पाणी पिऊ. अरे घ्या ना शांत मावशी का झाकट पाडतो म्हणलं निंदाले, पाणी पाणी करू लागले का इकडे ऊन चमका लागले का उन्हाळ्यात नाही निंदन करू लागले म्हणलं तुम्ही. हिवाळा आहे ना म्हणले, हिवाळा आहे ना.
चला शावकार येतो म्हणलं, वावरातून येतो म्हणलं. करा म्हणलं तुमचं निंदन चालू द्या. हो रप्पा रप्पा मस्त आहे म्हणलं तुमचं, चालू द्या. येतो म्हणलं मी, येतो म्हणलं. हो हो येतो म्हणलं, चालू द्या चालू द्या. बाया मस्त निघायला लागली म्हणलं. हो हो ठीक आहे ठीक आहे मारुती, ये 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 म्हणलं ये. मित्र हो असं निंदन लावा तुम्ही शेतकरी मित्र हो. अशाच प्रकारे मजूर सण सण लावून द्यायचे, काही काळजी करायची नाही, टेन्शन घ्यायचं नाही. जे आपल्याजवळ आहे तेवढं लावून द्यायचं, काही विषय नाही. काय जाईल मजुराचे पैसे, पण रप्पा रप्पा निधन तरी होते ना. आजच्या काळामध्ये कसं आहे, आपलं पीक वाचवणं गरजेचं आहे. आणि पीक चांगलं ठेवसान तर माल होईल, काळजी करसान तर माल होईल. स्वतः घरी तुम्ही किती करसान हा तरी तुम्ही मागं पुढं पाहता. म्हणून म्हणतो पिकाले संरक्षण द्या, पीक चांगले करा आणि आपल्या पिकावरती सर्व लक्षणे व्यवस्थित लक्षपूर्वक करा. त्यानुसार तुम्हाला पिकातनी कमतरता होणार नाही. अशा प्रकारे माझ्यासारखी शेती करा. एक नंबर हरभरा बसला आपला सर्व व्यवस्थित. आणि झाबरूसारखा एक गडी ठेवा, नाही गडी ठेवत घरच्या पोट्ट्याला सुती लावा, खाली खलोडे फिरत असेल त्याला कामाला लावा. म्हणून म्हणतो मित्र अशा प्रकारचे शावकार बना.